हॅलो हॅलो नमस्कार मित्रांनो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. स्क्रीनवर आपल्याला समोर एक महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा जी आर दिसत आहे. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे आणि या जी आरमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे ते आपण पाहू. बघा, केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र केंद्रप्रमुख या व्यवस्थेची पुनर्रचना करण्यास काही दिवसापूर्वीच मान्यता देण्यात आलेली आहे आणि केंद्रप्रमुख या पदास आता समुह साधन केंद्र समन्वयक असे संबोधण्यात येत आहे आणि केवळ या पदनामामध्ये बदल झाला असल्याचे आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आणि केंद्रप्रमुख पदासाठी निश्चित करण्यात आलेली जी अर्ह अर्हता आहे आणि नेमणुकीची जी कार्यपद्धती आहे ती जी आहे ती जशास तशी पूर्वी जशी होती तशी लागू राहील असं सांगण्यात आलेलं आहे. बघा, या ठिकाणी केंद्रप्रमुख भरती संदर्भामध्ये हे आलेलं पत्र आहे आणि हे आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं <clears throat> महत्त्वाचं आहे. यामध्ये बघा, राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये मिळून या संवर्गातील चार हजार आठशे साठ पदे मंजूर आहेत आणि हे पदे भरण्यासाठी बघा आत्ताची जी आहे ती आपल्यासमोर दिसत आहे ती सूचना निर्गमित करण्यात आली आहे. बघा, शासन निर्णय काय सांगतो आहे, यामध्ये हे पद भरण्यासाठी पदोन्नती व मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गांनी म्हणजे पन्नास पन्नास आहे ना, पन्नास टक्के हे पदे आणि पन्नास टक्के ते या प्रमाणात भरावायचे आहेत. पदोन्नतीने पन्नास टक्के आणि स्पर्धा परीक्षेद्वारे पन्नास टक्के. बघा, पदभरतीचं प्रमाण काय सांगितलेलं आहे, संबंधित जिल्हा परिषदेत मंजूर असलेल्या एकूण पदांपैकी पन्नास टक्के पदे पदोन्नतीसाठी व पन्नास टक्के पदे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी उपलब्ध होतील. एखाद्या जिल्हा परिषदेत मंजूर पदसंख्या जर विषम असली तर अधिकचं एक पद हे पदोन्नतीच्या कोट्यामध्ये उपलब्ध होईल. त्यानंतर बघा, पदभरतीचे मार्ग कसे सांगितलेले आहेत. पहिलं सांगितलेलं आहे पदोन्नती. यामध्ये पदोन्नतीसाठी जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक तसेच प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक असे दोन निम्न संवर्ग निश्चित करण्यात आले आहेत.
त्यानंतर बघा काय सांगितलंय, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा अशी अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांमधून ज्येष्ठतेनुसार योग्य व्यक्तीची पदोन्नतीने समुह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदावर नियुक्ती करावयाची आहे. पुढे बघा काय सांगितलं, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर नियुक्ती झाल्याच्या दिनांकापासून सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरली जाईल. आता काही प्रकरणामध्ये प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्ष कालावधीची सेवा पूर्ण होण्यापूर्वीच मुख्याध्यापक प्राथमिक या पदावर पदोन्नती झाली असण्याची शक्यता आहे. मग अशा प्रकरणामध्ये दोन्ही पदांवर केलेल्या सेवेची एकत्रित परिगणना करण्यात यावी. त्याच्यानंतर बघा पुढे काय सांगितलं, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर उमेदवाराची शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती झाली असल्यास हा कालावधी देखील सहा वर्ष कालावधीच्या परिगणनेसाठी ग्राह्य धरण्यात यावा. त्याच्यानंतर बघा पुढे काय सांगितले, सद्यस्थितीत पदोन्नतीत सामाजिक आरक्षण लागू नाही. या ठिकाणी आरक्षण लागू असणार नाही, परंतु दिव्यांगासाठीचे समांतर आरक्षण लागू आहे. त्याच्यानंतर बघा, पदोन्नतीच्या कोट्यातील रिक्त असलेल्या पदांपैकी चार टक्के पदे दिव्यांगांसाठी आरक्षित करण्यात यावीत. दिव्यांगांसाठी चार टक्के पदे आरक्षित असतील. त्यानंतर बघा पुढे काय सांगितलंय, मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा. यामध्ये समुह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख या पदावर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्तीसाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक व प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवार पात्र आहेत. तथापि प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवारांनी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदांवरील नियुक्तीसाठीची आवश्यक अर्हता धारण केली असली पाहिजे. उपरोक्त दोन्ही संवर्गातील उमेदवारांनी त्या त्या पदावर किमान सहा वर्ष कालावधीची सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षण सेवक पदावरील सेवा ग्राह्य धरण्यात यावी. पदभरती वर्षाच्या एक जानेवारी रोजी सहा वर्ष कालावधीची सेवा पूर्ण होणे आवश्यक राहील. बघा आता पुढे काय सांगितलं, यासाठी देखील सामाजिक आरक्षण लागू असणार नाही. दिव्यांगाचे समांतर आरक्षण वरील ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे लागू असेल. चार टक्के पदे तिथं असतील.
त्याच्यानंतर सन दोन हजार तेवीसमध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही, त्यामुळे या परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केला असेल त्यांना आता आगामी परीक्षेसाठी नव्यानं अर्ज करण्याची आवश्यकता राहणार नाही. मग या उमेदवारांसाठी वय, अर्हता इत्यादी बाबतीत स्वप्रमाणीकरणाच्या नोंदी सुधारित करण्यासाठी जी सोय जी आहे ती उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर बघा काय सांगितलंय, शक्य तितक्या लवकर परीक्षेचं आयोजन करावं. परीक्षा कशा प्रकारे घ्यावी याबाबतचा निर्णय महा शासनाच्या मान्यतेने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं घ्यायचा आहे. पुढे बघा सर्वात महत्त्वाचं काय सांगितलेलं आहे, उमेदवार ज्या जिल्हा परिषदेच्या सेवेत आहे त्याच जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील समुह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख या पदासाठी दावा करू शकेल. त्या उमेदवारास स्वतःच्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पदे जे आहेत तेच नियुक्तीसाठी उपलब्ध असतील. त्यामुळं जिल्हानिहाय स्वतंत्र गुणवत्ता यादी व निवड यादी जाहीर केली जाईल. सदरचा जो शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी याची लिंक दिलेली आहे, तिथून आपण हा जो आदेश आहे तो डाउनलोड करू शकता. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला जी काही माहिती आहे ती या ठिकाणी भेटेल. थांबू या ठिकाणी आपण, तोपर्यंत पाहत रहा Pratima Marathi. धन्यवाद.